श्री शंकर सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांच्यासह एकोणीस जागा बिनविरोध. सदाशिवनगर येथील श्री शंकर सहकारी साखर कारखान्याच्या संचालक मंडळाच्या पंचवार्षिक निवडणुकीची प्रक्रिया सुरू असून एकवीस संचालक निवडीसाठी एकूण चाळीस उमेदवारांचे बेचाळीस अर्ज दाखल झाले होते. निवडणूक निर्णय अधिकारी नामदेव टिळेकर यांनी अर्जाची छाननी केली. त्यामध्ये सालगुडे पाटील भानुदास ज्ञानेश्वर, रणनवरे लाला सोदेवराव, माळी आप्पा गोविंद, मुळीक आनंदा नारायण, सूळ सुभाष नाना, वाघमोडे मधुकर भानुदास, गोडसे रामहरी राजाराम, वाघमोडे नारायण सायबू, महिला राखीव प्रतिनिधी. सालगुडे पाटील नीलम भानुदास, फुले शरद भगवान, भटक्या विमुक्त जाती व जमाती. विशेष मागास प्रवर्गचा प्रतिनिधी गटातून वाघमोडे नारायण सायबू या बारा उमेदवारांचे उमेदवारी अर्ज बाद ठरविण्यात आले होते. यापैकी काही विरोधी उमेदवारांनी या निकालाविरुद्ध जिल्हा सहकार निवडणूक निर्णय अधिकारी साठे यांच्याकडे अपील केले होते. परंतु बारा फेब्रुवारी रोजी त्यांनी अपील फेटाळल्याने आता एकवीस जागांसाठी केवळ तेवीस अर्ज राहिले आहेत. या कारखान्यास आर्थिक अडचणीतून बाहेर काढीत आ रणजितसिंह मोहिते पाटील यांनी राज्याचे माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील व सहकार महर्षी साखर कारखान्याचे चेअरमन जयसिंह मोहिते पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आपले सर्वस्व पणाला लावीत कारखाना सुरू करून कारखान्याचे सभासद व कामगार यांच्या आर्थिक प्रगतीला पाठबळ दिले होते. कारखाना सुरू झाल्याने तालुक्याच्या पश्चिम भागाच्या आर्थिक विकासाला गती प्राप्त झाली. आता आमदार मोहिते पाटील यांच्या नेतृत्वाखाली कारखान्याची निवडणूक लागली आहे. कारखान्याचे हित लक्षात घेता विरोधी गटाचे उमेदवार मधुकर पाटील यांनी आ मोहिते पाटील यांच्या विरोधात दाखल केलेला आपला उमेदवारी अर्ज मागे घेतला आहे. आता विरोधी गटातर्फे माळशिरस गटातून गोपाळ गोरे व इस्लामपूर गटातून उत्तम बाबर यांचेच उमेदवारी अर्ज बाकी राहिले आहेत. उमेदवारी अर्ज मागे घेण्याची अंतिम तारीख चौदा फेब्रुवारी असून हे दोन उमेदवार आपला उमेदवारी अर्ज माघारी घेऊन कारखान्याच्या हिताला प्राधान्य देणार की कारखान्यावर निवडणूक लादणार याकडे सभासदांचे लक्ष लागून राहिले आहे. अनंत अडचणीतून प्रगतीकडे वाटचाल करणा या श्री शंकर सहकारी साखर कारखान्याची निवडणूक बिनविरोध व्हावी अशी सभासदांची इच्छा असून याबाबत चौदा फेब्रुवारी रोजी अंतिम निर्णय होईल. M H news channel, Shaukat Pathana प्रतिनिधी, माळशिरस.